नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, काय चाललंय कापूस बाजारात? अहो, सगळं चित्र पालटलंय. केंद्र सरकारच्या फक्त एका निर्णयाने कापसाच्या भावाला अशी काही कलाटणी दिली आहे की आता पुढे काय होणार, भाव नेमके कुठे जाणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सध्या कापूस बाजारात 8,000 ते 8,100 रुपये हा सरासरी भाव मिळतोय. ही किंमत आता बाजारात स्थिर झाली असून शेतकऱ्यांसाठी एक नवीन आधार बनली आहे. या तेजीमागे केंद्र सरकारचा एक मोठा निर्णय आहे. व्यापाऱ्यांचा कोणताही दबाव न मानता सरकारने 1 जानेवारी 2026 पासून बाहेरून येणाऱ्या कापसावर 11% आयात शुल्क लावले आहे. यामुळे परदेशातून कापूस आणणे आता खूप महाग झाले आहे. याचा परिणाम असा झाला की जिथे आधी 50 ते 60 लाख गाठी कापूस बाहेरून यायचा, तिथे आता हा आकडा फक्त 5 ते 7 लाख गाठींवर आला आहे. आयातीची स्पर्धा कमी झाल्यामुळे आपल्या देशातल्या कापसाची मागणी वाढली. जो कापूस आधी 74 रुपयांनी विकला जात होता, तोच आता 82 रुपयांवर जाऊन पोहोचलाय. आजच्या बाजारातील परिस्थिती सांगायची तर कापसाचा कमीत कमी भाव 7,600 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाचा जास्तीत जास्त भाव 8,500 ते 8,800 रुपयांपर्यंत जात आहे आणि बहुतांश शेतकऱ्यांना मिळणारा सरासरी भाव 8,000 ते 8,100 रुपये इतका आहे. आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे की भाव अजून वाढतील का? तज्ज्ञांच्या मते आता भाववाढीचा वेग थोडा कमी झाला असला तरी अजून 12 टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. जर आजचा भाव 8,000 असेल तर येणाऱ्या काळात कापूस 9,000 रुपयांचा टप्पा गाठू शकतो. हे 9,000चे लक्ष्य गाठायला थोडा वेळ लागेल. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही वाढ अपेक्षित आहे. या दरवाढीमागे तीन मुख्य कारणे आहेत. पहिले म्हणजे यंदा कापसाचे उत्पादन कमी आहे. दुसरे म्हणजे बाजारात कापसाची आवक खूप कमी आहे आणि तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे 25 जानेवारीला पोंगल सण संपल्यावर मोठ्या मिल्सची कापूस खरेदी वाढणार आहे. या परिस्थितीत तुमच्याकडे दोन मार्ग आहेत. पहिला पर्याय म्हणजे सध्या मिळणारा 8,100 रुपयांचा सुरक्षित भाव घेऊन कापूस विकणे आणि ज्यांची थोडी वाट बघण्याची तयारी आहे त्यांनी मार्चच्या सुरुवातीपर्यंत थांबावे, जेणेकरून 9,000 रुपयांच्या संभाव्य दराचा फायदा घेता येईल. अनेक शेतकरी विचारतात की आयात शुल्काचा फायदा नेमका कसा होतो? तर यामुळे बाहेरचा कापूस महाग होतो आणि आपल्या कापसाला जास्त मागणी येते. काही जण विचारतात की कापूस साठवून ठेवणे फायदेशीर आहे का? तर ज्यांना जास्त भावाची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी मार्चपर्यंत थांबणे फायदेशीर ठरू शकते. कापसाचा हमीभाव काय आहे असा प्रश्नही अनेकांना पडतो. तर यावर्षी हमीभाव साधारण 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान आहे, पण सध्याचा बाजारभाव त्यापेक्षा खूप चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कापूस बाजाराची सविस्तर माहिती. आपला निर्णय शांतपणे घ्या आणि योग्य वेळी पाऊल उचला. मी रुचिता या अपडेटसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.